नमस्कार, मी SR Pawar आणि तुम्ही जे सध्या पाहत आहात, संपूर्ण महाराष्ट्रात एक खून प्रकरण गाजत आहे. एका सरपंचाचा दिवसा ढवळ्या या ठिकाणी खून झालेला आहे आणि <clears throat> ज्या ठिकाणी हा खून झालेला आहे ते मस्साजोग, तालुका केज या ठिकाणी 2 दिवस रास्ता रोको झाला. त्याच्यानंतर लोकांनी गाड्या अडवण्याचा प्रयत्न केला, रस्ता बंद करण्याचा प्रयत्न केला. या लोकांना सपोर्ट म्हणून बीडमधील एक OBC आमदार माननीय संदीप भैया क्षीरसागर हे त्या ठिकाणी पोहोचलेले होते. त्यांनी या सर्व लोकांच्या समस्या जाणून घेतल्या किंवा या प्रकरणाचं गांभीर्य त्यांनी जाणून घेतलं आणि खऱ्या अर्थाने त्या लोकांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला किंवा त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यांनी काही आरोपसुद्धा केलेले आहेत. याला जी लोक पाठीशी घालत आहेत त्यांच्यावरती सुद्धा त्यांनी जाहीरपणे आरोप केलेले आहेत. त्यांनी काही नावांचा उल्लेख केलेला आहे. विशेषतः वाल्मिक अण्णा कराड यांचं नाव त्यांनी घेतलेलं आहे आणि त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत की त्यांनी अशा पद्धतीने काही आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे का, याचा सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. कॉल रेकॉर्ड तपासण्याची आवश्यकता आहे. अशा पद्धतीचे आरोप स्वतः संदीप क्षीरसागर हे आमदार आहेत बीडमधले, त्यांनी बीड विधानसभेचे हे आमदार आहेत, त्यांनी अशा पद्धतीने आरोप केलेले आहेत आणि स्वतः संदीप क्षीरसागर त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले आहेत. रस्त्यावरती उतरून <clears throat> ते नेमकं काय बोललेले आहेत, कशा पद्धतीने बोललेले आहेत, ते त्यांच्याच शब्दामध्ये, त्यांच्याच भाषेमध्ये आपण अगोदर ऐकूया. नंतर मी या व्हिडिओचं विश्लेषण त्यानंतर पुढे करणार आहे.
वाल्मिक कराड नावाचा माणूस आहे, वाल्मिक कराड नावाचा माणूस आहे, वाल्मिक कराड नावाचा माणूस आहे. फक्त ह्याच गावामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती करून टाकली त्या माणसाने. म्हणजे पोलीस स्टेशन म्हणजे काहीतरी स्वतःचंच घर असल्यासारखं. हा विषय कुणी आज तुम्ही इथं लोकांना विचारला ना तर सगळेजण त्यांचंच नाव घेतील. मला राजकारण ह्याच्यात करायचं नाही, पण ह्या घटना जेव्हा घडली किंवा अनेक घटना घडल्यात, तुम्हाला मी सांगतो.
तुम्ही आत्ता जी क्लिप ऐकलेली आहे त्यामध्ये जे बोलत होते ते संदीप क्षीरसागर आहेत. संदीप क्षीरसागर हे बीडचे आमदार आहेत, नवनिर्वाचित आत्ता निवडून आलेले ते आमदार आहेत. आणि विशेष गोष्ट अशी आहे की ते OBC आहेत आणि OBC असूनही ते रस्त्यावरती आहेत आणि या जिल्ह्यातील, या मराठवाड्यातील जे शेकडो मराठा आमदार आहेत ते कुठल्या तरी बिळात लपून बसलेले आहेत. त्यातल्या कुठल्याही आमदाराने अजूनही जाहीरपणे ते समोर आलेले नाहीत. नाही म्हणायला आष्टी विधानसभेचे आमदार माननीय सुरेश अण्णा धस यांनी थोडीशी एक बाईट दिलेली आहे, एक न्यूज त्यांच्या बाबतीत आलेली आहे की या प्रकरणाचा सखोल तपास व्हायला हवा, अशा पद्धतीची बाईट त्यांनी दिलेली आहे. मात्र इतर जे आमदार आहेत, जी संख्या 100, 100 आणि 200पेक्षाही च्या घरात जी आमदारांची संख्या येत होती आणि विशेषतः वेगवेगळ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या पोस्टवरून अनेक ती नावं आणि ती यादी फिरत होती, मात्र त्यातील कुठलाही आमदार जाहीरपणाने रस्त्यावरती अजूनही उतरलेला नाही, संबंधित ठिकाणी अजूनही त्यांनी भेट दिलेली नाही. अतिशय दुर्दैवी आहे. आणि एक मी जे त्याच्या पद्धतीने टायटल वापरलेला आहे की एक OBC आमदार संदीप क्षीरसागर हे रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि मराठा आमदार बिळात लपून बसलेले आहेत का, अशा पद्धतीचं चित्र सध्या दिसत आहे आणि तशा पद्धतीची चर्चा सध्या लोकांमध्ये आहे. समाज माध्यमामध्ये सुद्धा अशा पद्धतीची चर्चा आहे. अशा पद्धतीने मराठा जी लोकप्रतिनिधी आहेत ते लपून बसलेले आहेत, यापेक्षा वाईट शब्द मला वापरता येतील, मात्र एक संविधानिक भाषेमध्ये जर बोलायचं जर झालं तर अतिशय चांगल्या शब्दात आपण एवढंच बोलू शकतो की ही लोक बिळात लपून बसलेले आहेत का, त्यांनी बाहेर यायला हवं होतं, ते अजूनही बाहेर आलेले नाहीत. घटना समजून घेऊन त्याच ठिकाणी काही मदत करता येते का आणि आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा होण्यासाठी त्यांची मदत खरं म्हणजे या ठिकाणी झाली असती, होऊ शकली असती, मात्र या ठिकाणी ही लोकं सगळीच्या सगळी बिळात लपून बसलेली आहेत. मग यातील बीडमधील जे मराठा आमदार आहेत तेही लपून बसलेले आहेत. त्याचबरोबर बीडच्या आसपासचे जे मराठा आमदार आहेत, मग ते पश्चिम महाराष्ट्रातील काही असतील किंवा मराठवाड्यातील काही आमदार असतील, बीडच्या आसपास जे जे जिल्हे बीडला लागून आहेत त्यातील एकही आमदार अजून त्या ठिकाणी आलेला नाही, त्यांना भेट दिलेली नाही. हे लोकप्रतिनिधी आहेत, स्वतःला लोकप्रतिनिधी समजतात, मात्र अशा पद्धतीने अजून कोणीही आलेला नाही. विशेषतः या बीडचे माजी पालकमंत्री, <clears throat> या सरकार आत्ता जे बनत आहे त्याच्या अगोदर जे पालकमंत्री होते ते धनंजय मुंडे यांनी सुद्धा या ठिकाणी भेट देण्याची आवश्यकता होती, प्रकरण समजून घेण्याची आवश्यकता होती आणि त्यांची भूमिका सुद्धा जाहीर करण्याची आवश्यकता होती आणि आरोपींना शिक्षा होण्यासाठी त्यांनी सुद्धा पुढे यायला हवं होतं, मात्र तेही अजून आलेले नाही. त्यानंतर या जिल्ह्याच्या 2014 ते 2019 अशी 5 वर्ष ज्या पालकमंत्री होत्या त्या पंकजाताई मुंडे या सुद्धा अजून पुढे आलेल्या नाहीत. त्यांनी सुद्धा समोर येण्याची आवश्यकता होती, या कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी, कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी त्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता होती, मात्र त्यासुद्धा अजून या ठिकाणी गेलेल्या नाहीत. त्यांनी सुद्धा आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा होण्यासाठी कसलीही बाईट त्यांनी अजून दिलेली नाही. मराठा <clears throat> जे लोकप्रतिनिधी आहेत तेही पुढे आलेले नाहीत. हे अतिशय दुर्दैवी आहे. हे सगळे आमदार आणि हे सगळे लोकप्रतिनिधी बिळात लपून बसले आहेत असाच आत्ता आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर गेल्या अनेक दिवसापासून बीडचा बिहार होत आहे अशा पद्धतीची चर्चा होताना दिसत आहे. वेगवेगळ्या घटना घडत आहेत, दुर्दैवी घटना घडत आहेत, लोकांचे दिवसा ढवळ्या खून पडत आहेत. सरपंच म्हणजे एका गावातील प्रथम नागरिकाचे खून पडत आहेत, तर मग गावातील इतर लोक किती सुरक्षित असतील याचा आपण विचार करू शकतो. आणि गृह विभाग मात्र यावरती मूग गिळून गप्प आहे. ज्या पद्धतीने बापू आंधळे या सरपंचाची मागच्या काळात हत्या झालेली होती तेव्हाही गृह विभागाने कसलंही चकार शब्द काढलेला नव्हता आणि आत्ता ज्या पद्धतीने संतोष देशमुख हे मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीडचे जे सरपंच होते, त्यांची सुद्धा दिवसा ढवळ्या अशा पद्धतीने हत्या झालेली आहे, खून झालेला आहे आणि गृह विभाग अजूनही मूग गिळून गप्प आहे. गृह विभाग तेव्हाही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होता, आत्ताही हा गृह विभाग देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि देवेंद्र फडणवीस याच्यावरती अजून काहीही बोललेले नाही. निदान आरोपींना आम्ही शिक्षा देऊ किंवा कुठलाही आरोपी सुटणार नाही अशा पद्धतीचं तरी त्यांनी बोलायला हवं होतं. मात्र संपूर्ण राज्य ढवळून निघत असताना हे जे गृहमंत्री आहे, जे नव्याने आता गृहमंत्री होऊ पाहत आहेत आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा मूग गिळून गप्प आहेत. त्याचबरोबर जे दोन उपमुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार यांनी सुद्धा अजूनही बोलणं टाळलेलं आहे, हे सुद्धा मूग गिळून गप्प आहेत. त्यातील अजितदादा पवार यांना काहीतरी सांगण्याची आवश्यकता आहे की अजितदादा पवार, तुम्ही ज्या पक्षाचं नेतृत्व करत आहात तुमच्याच पक्षामध्ये काही लोक जर अशा पद्धतीने आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असतील <clears throat> तर तुमची सुद्धा फार मोठी जबाबदारी आहे. मात्र तुम्ही अजूनही याबाबतीत कसलाही चकार शब्द काढलेला नाही. उद्या जेव्हा विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होईल आणि अधिवेशन जो जेव्हा सुरू होईल तोपर्यंत ह्या सर्वांनी फक्त तुमच्याकडं टक लावून बघायचं आहे का तुम्ही कशा पद्धतीने अजून कसलीही भूमिका तुम्ही घेतलेली नाही. त्याचबरोबर बीडचे SP आहेत त्यांनी सुद्धा कठोर पावलं उचलण्याची आवश्यकता होती, ज्यामध्ये दिरंगाई झालेली आहे. अशा पद्धतीने अनेक बाईट्स आलेले आहेत, गुन्हा नोंद करण्यासाठी सुद्धा टाळाटाळ झालेली आहे. हे संपूर्ण वातावरण अतिशय दुर्दैवी आहे आणि हे राजकीय लोक जर आरोपींना अशा पद्धतीने पाठीशी घालण्याचा जर प्रयत्न करत असतील तर हे अतिशय दुर्दैवी आहे आणि हे बिहारलाही लाजवेल अशा पद्धतीचं चित्र सध्या बीडमध्ये आहे. एकंदरीत मी ज्या पद्धतीने टायटल सुरुवातीला वापरलेलं होतं की बीडमधील एक OBC आमदार माननीय संदीप भैया क्षीरसागर यांनी हे रस्त्यावरती उतरलेले आहेत. ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये या आरोपींना शिक्षा होण्यासाठी, आरोपींना पकडण्यासाठी 3-4 दिवस उलटूनही अजूनही आरोपींना पकडलं गेलेलं नाही. माहिती अशीही मिळालेली होती की आरोपी पोलिसांच्या समोरही फरार, काही आरोपी फरार झालेले, पळून गेलेले सुद्धा आपल्यापर्यंत बातमी पोहोचलेल्या होत्या. त्याच्यामध्ये किती तथ्य आहे हे मात्र सांगता येणार नाही. मात्र इतके दिवस होऊनही अजून आरोपी पकडले गेलेले नाहीत आणि एक OBC आमदार समोर येतात, रस्त्यावरती उतरतात, मात्र मराठा समाजाचे जे आमदार आहेत, मराठा समाजाचे लोकप्रतिनिधी आहेत, हे बिळात लपून बसलेले आहेत. हे चित्र अतिशय दुर्दैवी आहे असंच आपण म्हणू शकतो. याविषयीच्या अपडेट पुढील ज्या मिळतील त्या देण्याचा माझा निश्चितपणे प्रयत्न असेल. मात्र रोखठोकपणे बोलण्याची आवश्यकता आहे, धैर्य दाखवण्याची आवश्यकता आहे आणि या विषयावरती उघड उघड जाहीर भूमिका घेऊन बोलण्याची आवश्यकता आहे, जे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे. मात्र ते मूग गिळून गप्प आहेत. आत्ता खरी जबाबदारी ही गृह विभागाची आहे, देवेंद्र फडणवीस यांची आहे. जर त्यांना गृह विभाग त्यांच्याकडे ठेवायचा आहे तर त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी या ठिकाणाला भेट देण्याची आवश्यकता आहे. आरोपींना त्वरित पकडून त्यांना मोठ्यातली मोठी शिक्षासुद्धा देण्याची आवश्यकता आहे. जर ती शिक्षा दिली गेली तरच पुढील काळामध्ये अशा घटना घडणार नाहीत. मग नसता जी एक खून जो झालेला होता बापू आंधळे, तेव्हा जर हे संपूर्ण प्रकरण जर गांभीर्याने जर घेतलं असतं तर हा दुसरा खून, दुसरा सरपंचाचा खून घडला नसता, असंच या ठिकाणी आपण म्हणू शकतो. बाकी तुमची मतं निश्चितपणे या व्हिडिओच्या माध्यमातून खाली नोंदवा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.